आपल्या या महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर या देशामध्ये बैलगाडीची शर्यत ही पेटा संघटनेनं बंद केलेली आहे. त्याच्यावरती बंदी आणण्याचा ते प्रयत्न करतायत. खऱ्या अर्थानं खिल्लार जातीची बैलं या पेठा संघटनेच्यामुळं नष्ट होण्याची दाट शक्यता आहे आणि ही भीती व्यक्त करत असताना मनाला खूप दुःख होतंय की असल्या खिलारी जातीची बैलं हे आपण सर्वजण पाळत असतो. पेठा संघटनेला असं वाटतं की ह्यांनी बैलांचे हाल करतायत, तर मी पेठा संघटनेला एक आव्हान करू इच्छितो की आम्ही ही बैलं आमच्या मुलांच्यापेक्षा, आईवडिलांच्यापेक्षा पण जास्त सांभाळतो. त्याचं कारण असं की ही बैलं सांभाळत असताना त्यांना रतीब द्यावा लागतो, खुराक द्यावा लागतो, त्यांना दवा पाणी, औषध पाणी करावं लागतं आणि हे करत असताना आम्ही त्यांच्यावरती इतकं इतकं मोठं प्रेम करत असतो की त्यांना कसल्याही पद्धतीची इजा होईल असं आम्ही कधीही करत नाहीये. परंतु पेटा संघटनेनं ही शर्यत बंद व्हावी, शर्यतीमध्ये बैलांचं खूप मोठं हाल केले जातात, ही चुकीची समज आहे आणि त्याच्यामुळं मी पेटा संघटनेला आवाहन करतो की तुम्ही अशा गोष्टी काही करू नये. अशा जर गोष्टी केल्या तर निश्चितपणानं हे खिलार जातीचं संगोपन महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बंद झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या पुढच्या पिढीला कसली खिलार बैलं असतात हे देखील पाहायला मिळणार नाही. म्हणून हे जे पेठा संघटनेनं शर्यतीवरती जी बंदी आणण्याचा प्रयत्न केलाय ती आणू नये आणि महाराष्ट्र शासनानं ही बंदी उठवावी अशा पद्धतीची मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. मी मदन भोसले, मदन माधवराव बयाजी भोसले, माझं गाव bavdhan, तालुका वाई, जिल्हा सातारा. bavdhan गावचा माजी सरपंच, माजी उपसरपंच, वाई पंचायत समितीचा माजी उपसभापती. माझे वडीलही सरपंच होऊन गेले. सरपंचानंतर मी उपसरपंच झालो, उपसरपंचानंतर सरपंच झालो आणि गावामध्ये सामाजिक कार्य मी अतिशय चांगल्या पद्धतीने करत असतो आणि माझ्या वडिलोपार्जित जो बैलांचा जो छंद आहे तोही मी त्यांच्याच अखत्यारीत किंवा त्यांच्या खुशीकरता मी ही बैलं सांभाळलेली आहेत. इथून पुढे देखील मी अतिशय चांगल्या पद्धतीची बैलं सांभाळणार आहे, त्याच्यामध्ये कसली माझ्या मनामध्ये शंका नाही. माझा फोन नंबर नव्याण्णव साठ तेवीस एक हजार.